ज्यांना तंबाखू वगैरे खाण्याची सवय असते तर पहिला तंबाखू खाल्ल्याशिवाय त्यांना करंट लागत नाही. ही गोष्ट खरी आहे की नाही? काहीच होत नाही. तंबाखू खाल्ल्याशिवाय यांना पिकअपच येत नाही. खरं आहे की नाही? सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा घेतो. साहेब, सकाळी सकाळी पहिल्यांदा चहा घेणं हे कॅन्सरपेक्षा डेंजर आहे. तुमचा आहार एक, तुमचा विहार आणि दुसरी निद्रा. आता मात्र उलट होणार. आता नवरा फुल मिळणार आणि पगार हाफ मिळणार. खरं आहे की नाही? तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, कितीही काही असू द्या, ज्यावेळेस माणूस करता असतो, ज्यावेळेस कमवतो त्यावेळेस तो भरपूर देतो, पण ज्यावेळेस माणूस थकतो त्यावेळेस वेळ भरपूर देऊ शकतो. मित्रांनो, कशा आहात सगळे? आनंदात असाल अशी अपेक्षा करूया आणि आनंदात राहा सुद्धा. मी संतोष शिंदे, सर्वांना नमस्कार. दररोज राजकारणावर किंवा चालू घडामोडीवर बोलत असतो, पण आज माझ्या मनाला एक चटका लावणारी गोष्ट घडली आणि मला असं वाटलं की तू तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे. दोन गोष्टी आहेत, एक फुल आणि दोन हाफ, आणि त्याचबरोबर एक हाफ पूर्ण पगार फुल आणि एक पगार जर बाजूला केला तर माणूस फुल, पगार मात्र हाफ. या दोन गोष्टीबद्दल चर्चा करायची आणि ती चर्चा तुमच्या लक्षात यावी आणि प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत आहे, जडणघडणीशी निगडीत आहे. पण मला आरोग्याचा एक सल्ला सुद्धा द्यायचा आहे. सल्ला द्यायला एवढा मी मोठा नाही, परंतु काही गोष्टी अनुभवातून माणूस शिकत असतं. मी एक योगा शिक्षक आहे आणि ज्या काही चार पुस्तकातून वाचल्या आणि त्याचबरोबर मी ज्यावेळेस योगा घेत असतो सकाळी संध्याकाळी आमच्या वर्गावर, त्यावेळेस काही गोष्टी जाणवतात, त्या मात्र तुमच्यासोबत शेअर केल्या पाहिजेत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक गोष्ट आहे छोटीशी, ती पण ऐका आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही चांगलं घ्यायचं असेल तर या व्हिडिओमधून तुम्हाला घेता येईल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. आवडली तरच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, सध्या मी जवळची बरीच मित्र आहेत, त्यांच्या पत्नी असतील किंवा काही मैत्रिणी आहेत, तीस ते चाळीस पंचेचाळीस सध्याच्या आपल्या वयोगटामध्ये मला आता सध्या अस्वस्थता जाणवते बऱ्याच जणांकडे. कॉस्मेटिक कल्चर आहे, धकाधकीचं जीवन आहे, आहाराकडे लक्ष नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यायाम नावाची गोष्ट आपण विसरलो, एक्झरसाइज करतच नाही. आणि दुसऱ्या बाजूला काम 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 आणि फक्त काम.
आता मी सेवा संघाचा कार्यकर्ता असल्यामुळं सरकारी अधिकारी आणि त्यांचे इतर समारंभ यांच्याशी माझा डायरेक्ट संबंध असतो. मी काल एका रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला घेतो गेलो होतो, सेंड ऑफ होता. आणि तुम्हाला माहिती आहे महिन्याच्या शेवटी म्हणजे एकतीस मे असेल किंवा जून महिन्यात तीस एकतीस तारीख असेल किंवा आता येणारा जुलै असेल, कुठल्याही महिन्याच्या शेवटच्या दिवशी जुने जे सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी असतात ते रिटायर होण्याचाच दिवस असतो. असाच एका निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला गेलो होतो. सगळेजण बोलत होते. मी आपलं ते जे साहेब होते त्यांच्या आग्रहाखातर ते म्हणले की तुम्ही आलं पाहिजे, दोन शब्द तुम्ही बोला. मी म्हणलं बोलायला तुमच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला आम्ही काय यायचं, तुम्ही काय आयुष्यभर दिवे लावले. एकतर लोकांकडून पैसे देऊन काम घेतलं, अर्थात काम केलं, पैसे मात्र रगड कमवले, आणि जर कुणी काही हक्काने भांडत असेल तर त्याला छळण्याचं काम केलं. अधिकाऱ्यांचं फार असं काय कर्तृत्व आहे. ते एक मिनिट गप्प बसले. परत मी त्यांना म्हणलं मी तुमच्याबद्दल बोलत नाही, जे पैसे घेऊन काम करतात त्यांच्याबद्दल बोललो, तुम्ही तर लय प्रामाणिक आहे. तो माणूस एकदम खुश झाला, म्हणला तुम्ही आलंच पाहिजे. मी तिथे गेल्यानंतर त्यांचे मुलं, मुलगी, मुलीचं लग्न झालं होतं म्हणून जावई, मग एक छोटंसं बाळ आणि हे नवरा बायको, एकदम ओके कार्यक्रम. रिटायरमेंट होणार आहे म्हणल्यानंतर जे राहतं घर होतं त्यांनी अजून एक मुलांसाठी घेतलं, जी काही इन्व्हेस्टमेंट करायची होती ती केली आणि म्हणले आता आनंदात आयुष्य घालवायचं, इथं थांबू आपण. ही चर्चा मी इथून पुढे सुरू करतो. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं तुमचा माझा सकाळपासूनचा दिनक्रम हा तसा उशिरापर्यंत जागं राहणं, मोबाईलवर चाळत बसणं आणि सकाळी उशिरा उठणं. सकाळी समजा उशिरा उठलोस तर लगेच धावपळीत आवरणं, काय चार घास मिळाले तर खाणं, नाहीतर परत कामाला जाणं, मग दिवसभर जे काही चक्र सुरू असतात ते आपलं साजरे करणं. पण याच्यात आम्ही कधीच आमच्या आरोग्याकडे विचार केलाय का? आयुष्यात तुम्ही तीन गोष्टी ह्या जाणीवपूर्वक लक्ष देऊन केल्याच पाहिजेत. एक तुमचा आहार, एक तुमचा विहार आणि दुसरी निद्रा. आहार म्हणजे तुम्ही सात्विक खाल्लंच पाहिजे, जेवणाचं नियोजन ठरवलंच पाहिजे आणि आयुष्यामध्ये जास्तीत जास्त लॉंग टर्म जगायचं असेल तर आहाराचं एक नियोजन केलं पाहिजे. विहार म्हणजे तुम्ही फक्त बाहेर फिरायला गेले पाहिजे असं नाही, तर तुम्ही तुमच्या शरीराला सुद्धा एक चांगला ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, एक्झरसाइज केली पाहिजे आणि जमलं तर तुम्ही चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरलं सुद्धा पाहिजे, निसर्गाच्या सानिध्यात घेतलं गेलं पाहिजे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुमच्या आरोग्याशी फार गरजेची आहे की तुम्ही कमीत कमी सात तास झोप घेतलीच पाहिजे, झोपलंच पाहिजे. तुमची जितकी झोप पूर्ण होईल तितकं तुम्ही फ्रेश असता, आनंदी असता आणि तुम्हाला कुठलाही आजार टच करू शकत नाही. मी जे तीन प्रकार सांगितले त्याच्यातला पहिला तुमच्या लक्षातच आला, आहार. मला फक्त आहाराबद्दल एक गोष्ट सांगायची. सकाळी आपण उठतो, ज्यांना तंबाखू वगैरे खाण्याची सवय असते तर पहिला तंबाखू खाल्ल्याशिवाय त्यांना करंट लागत नाही. ही गोष्ट खरी आहे की नाही? काहीच होत नाही. तंबाखू खाल्ल्याशिवाय यांना पिकअपच येत नाही. खरं आहे की नाही? शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. सकाळी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा काय घेतो? बॅक्टेरिया शरीरातले जे ॲक्शन मोडवर असतात ते पहिलं सांगतात, खा बाबा काहीतरी लवकर, येऊ दे आमच्या पोटामध्ये. ताकदीनं त्यांनी ॲक्शन मोड घेतलेले असते. आणि त्यावेळेस तुम्ही ज्या गोष्टी करायला नाही पाहिजे माझ्या सहित ते आपण करतो. सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा घेतो. साहेब, सकाळी सकाळी पहिल्यांदा चहा घेणं हे कॅन्सरपेक्षा डेंजर आहे. कुठलाही महाभयंकर रोग असू द्या, त्याच्यापेक्षा भयंकर हा साधा पहिला चहा जो असतो तो अत्यंत वाईट. आता तुम्हाला काहीतरी करावं लागेल. मी आहाराबद्दलच सांगतोय एकच गोष्ट. मग तुम्हाला काय करावं लागेल, त्या चहाच्या अगोदर काहीतरी घ्यावं लागेल. काहीही घ्या, पाणी घ्या, पाण्याला जोड नारळ पाणी प्या. तुम्ही नारळ पाणी सकाळी उठल्या उठल्या आमोशा पोटी पिणं म्हणजे तुम्हाला बारा हत्तीचं शरीराला बळ मिळणं आणि शंभरीपर्यंत तुमचं आयुष्य तुम्ही जगत राहणं हे सगळ्यात फार मोठं टॉनिक आहे नारळ पाणी. बिचारं इतकं पवित्र असतं नारळ पाणी, जगात कुठंच नारळ पाण्यामध्ये भेसळ होत नाही. मी नारळात कट केल्यानंतर जे पाणी काढतात त्या पाण्याबद्दल बोलतोय. इतकं शुद्ध आणि प्रामाणिक असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सहा महिने करून पहा, तुम्हाला सगळं तुमचं शरीर हलकं वाटेल. आणि दररोज मी जे विहार दुसरा पॉइंट सांगितला, दररोज सकाळी लवकर उठायला शिका, त्यासाठी लवकर झोपायला पण शिका. साडेनऊ दहा वाजता, फार फार तर साडे दहा वाजता तुम्ही गुड नाईटच पाहिजे, झोपलेच पाहिजे. सकाळी पाच वाजता उठलंच पाहिजे, पाचचे साडेपाच होऊ द्या, हरकत नाही, पण साडेपाच पंधरा मिनिटं तयार व्हायला घ्या. पावणे सहा ते सात फक्त शरीर, तुमचं शरीर जितकं भारी असेल, जितकं निरोगी असेल, जितकं टॉक्झिन बाहेर पडेल तितकं तुम्ही निरोगी असाल. आणि नुसत्या ते एका नारळ पाण्याची जादू आहाराची तुमच्या विहारावर, तुमच्या शरीरावर, तुमच्या बाहेर फिरण्यावर होईल, चेहऱ्यावर तुमच्या ग्लो येईल. तुम्ही माझ्यासारखे कृष्णवर्णीय जरी असले काळे तरी दिसायला मात्र सुंदर दिसू शकता, एवढी ताकद, will power तुमच्यामध्ये येते. हे तुम्ही आयुष्यात कराच, नाही केलं तर काहीच उपयोग नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही चांगली झोप घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकदा योगाच्या, प्राणायामच्या किंवा व्यायामाच्या, जिमच्या एकदा नादी जर लागले तर तुम्ही बाहेरचं काहीच खायचं नाही. आपला जो टिफिन असतो बायकोने दिलेला कामाला जात असताना, तो पूर्ण फडशा यायचं खायचं. तुमच्या आहाराची एक सिस्टीमच असली पाहिजे. साध्या शब्दात सांगतो, सकाळी श्रीमंतासारखं जेवा, प्रचंड जेवायचं सकाळी, दुपारी मध्यमवर्गीयांसारखं जेवा, संध्याकाळी गरिबी असल्यासारखं थोडं खा, खाल्ल्यासारखं करा, थांब. बघा शरीर एकदम स्वच्छ क्लीन सुद्धा. मी डब्याचं उदाहरण दिलं होतं, आता मगाच्या पार्ट बद्दल बोलू, जे मी एका निरोप समारंभामध्ये गेलो होतो, एका शासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या सेंड ऑफ बद्दल, कारण अठ्ठावन्न वर्ष त्या सरांनी पूर्ण केले होते. पण मी सगळ्यांचे भाषण ऐकत होतो तेव्हा त्यांच्या पत्नीच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. मला असं जाणवत होतं, रिटायर झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्याच्या बायकोच्या मनात काय चाललं असेल, तर ती मनात म्हणत असेल की पूर्वी हाफ नवरा आणि फुल पगार मिळायची. हाफ नवरा आणि फुल पगार म्हणजे चोवीस तासातले दिवसभर तर हा बाहेरच असतो, संध्याकाळी रात्री झोपलेला असतो, म्हणजे आल्यानंतर एक दोन तास आणि सकाळी उठल्यानंतर एक दोन तास, उठल्यानंतर चहा देऊ का, पाणी देऊ का, टिफिन तयार केला, व्यवस्थित जा आणि संध्याकाळी लवकर घरी या, एवढे जागतिक शब्द बोलल्यानंतर उड्या मारत जाणारा नवरा संध्याकाळी पाच सहा, कधी सात, कधी मित्र भेटले तर आठ नऊ वाजेपर्यंत बाहेर थांबून संध्याकाळी ज्यावेळेस घरी यायचा त्यावेळेस कशी आहे ग, काय करतात मुलं, वा वा छान छान असं बोलून जेवायचा आणि झोपून जायचा. तो संध्याकाळचा एक दीड तास आणि सकाळचा, म्हणजे हाफ हाफच माणूस त्या माता भगिनीच्या नशिबाला असायचा. पगार मात्र फुल घ्यायचा, कारण त्या पगारात जादू असते, कष्टाची पगार असते. आणि पगार झाली की नवरा सुद्धा बायकोच्या हातात ते पेमेंट देऊन रिकामा, तू तुझं कुटुंबाकडे लक्ष दे. तीही बिचारी निस्वार्थपणे स्वतःची, नवऱ्याची आणि कुटुंबाची सेवा करते. आता मात्र उलट होणार, आता नवरा फुल मिळणार आणि पगार हाफ मिळणार. खरंय की नाही? आता ह्याचं कायच करू, ह्याला कसं झेलू? सकाळी हा जायचा तेव्हा नुसतं बाय केला तरी उड्या मारत जायचा, आला की welcome, पाण्याचा ग्लास किंवा तांब्या हातात दिला तरी बिचारा खुश असायचा. बसावा हात तोंड धुवून घ्या, जेवायला बसा म्हणलं की उड्या मारत बसायचा. आता हे पार्सल दिवसभर घरात आहे आणि पगार मात्र अर्धाच मिळणार. पेन्शन जुन्या लोकांना फक्त. हे त्या महिलेच्या मी चेहऱ्यावर टिपत होतो. आणि मी जसं जे काही महान लोक बोलायची होती ती बोलल्यानंतर मी गेल्यानंतर मी हे मनातलं सगळं तुम्हाला जे सांगतोय ते तिथं सांगितल्यानंतर त्याच पहिल्या उठल्या आणि नवऱ्यासाठी टाळ्या वाजायला लागल्या. त्या वाजवताना एवढंच म्हणाल्या की माझ्या मनातलं तुम्ही बोलला इथपर्यंत ठीक आहे, मला नवरा पण पाहिजे आणि मिळणारा पगार पण पाहिजे, आमचं कुटुंब पण व्यवस्थित आहे, मुलं बाळं पण सेटल आहेत किंवा अजून होतीलच, परंतु तुम्ही जे आरोग्याचं जे सांगितलंय म्हणे ते माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि मी त्याच्यामध्ये बोलताना एवढंच सांगितलं की ही जी जोडपं आहे, मी त्यांना वयस्कर म्हटलं नाही, म्हणलं ही जी जोडपं आहे आता जर ह्यांना निरोगी आणि चांगलं समाधानी आयुष्य जगायचं असेल, आजपर्यंत तुम्ही आयुष्यात जोडीनं फिरलाय का नाही मला माहित नाही, पण सकाळी उठून जर तुम्ही गार्डनमध्ये जोडीनं फिरायला गेला, तुम्ही थोडा योगा प्राणायाम आणि एक्झरसाइज केली किंवा एखादा योगा वर्ग माझ्यासारखा कुठं सुरू असेल आसपास शोधा, मोफत असेल तर अजून शोधा आणि तिथं जॉईन व्हा आणि मग तुम्ही बघा तुमच्या आरोग्यामध्ये कसा फरक जाणवेल किंवा तुमच्या आनंददायी आयुष्यामध्ये कसा फरक जाणवेल. त्यांना इतकं पटलं, त्या फक्त तेवढ्यासाठी टाळ्या वाजवत होत्या, म्हणले मला हे तुमचं आवडलं. मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय, तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, कितीही काही असू द्या, ज्यावेळेस माणूस करता असतो, ज्यावेळेस कमवतो त्यावेळेस तो भरपूर देतो, पण ज्यावेळेस माणूस थकतो त्यावेळेस वेळ भरपूर देऊ शकतो, तो श्रम किंवा तेवढ्या ताकदीनं देऊ शकत नाही. त्याच्यातला फक्त माणूस म्हणून जर शोधलं, माणूस मन फार ग्रेट असतं, ते जर शोधलं तर तुमच्या आयुष्यामध्ये आयुष्यभर फक्त आनंदी आनंद राहील, बाकी काहीच नाही. मी लहान असेल परंतु चार शब्द सांगायचा मोह आवरला नाही म्हणून आपल्या समोर कथन केलं. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त आवडला तर शेअर करा.
आणि Santosh Shinde हे माझे युट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब, बेल आयकॉन प्रेस करा आणि संपर्कात राहा. धन्यवाद.